सोनगीर येथील शिक्षण महर्षी स्वर्गीय एन जी बागुल यांच्या जयंतीनिमित्त रक्तदानासह नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालं आहे. अण्णासाहेब एन जी बागुल प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरात 105 रक्तदात्यांनी रक्तदान करत सहभाग नोंदवला होता. तर असंख्य नागरिकांची नेत्र तपासणी करत 22 नागरिकांच्या मोतीबिंदूचे शस्त्रक्रिया देखील या शिबिराच्या माध्यमातून मोफत केली जाणार आहे. समाजोपयोगी व विधायक उपक्रम राबविल्याने सोनगीरसह जिल्हाभरात या उपक्रमाचं कौतुक केलं जात आहे. या शिबिराचं उद्घाटन धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. शिक्षण महर्षी एन जी बागुल यांची जयंती समाजोपयोगी व विधायक कामाने साजरी करावी, असा मानस एन जी बागुल शिक्षण संस्थेचे संस्थाचालक तसेच युवा नेते अमित बागुल यांनी व्यक्त केला होता. त्या माध्यमातून 105व्या जयंतीनिमित्त 105 रक्तदात्यांनी रक्तदान करत अनोखं असं अभिवादन करत जयंती साजरी केली आहे. यावेळी रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना इयरफोन व प्रमाणपत्राचं देखील वाटप करण्यात आलं.
मी पराग देशमुख, तालुका उपाध्यक्ष, भाजप. आज एन जी बागुल यांच्या 105व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर व सर्व रोगनिदान शिबिर, डोळ्यांचे शिबिर, मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर असा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी धुळे तालुक्याचे आमदार रामदादा भदाणे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अरविंद जाधव सर व तालुका प्रमुख देवेंद्र पाटील, गावातील सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य, मान्यवर होते. संस्थेचे अध्यक्ष सुनील बापू बागुल आणि ह्या कार्यक्रमाचे मेन आयोजक अमित भाऊ बागुल, एन जी बागुल प्रतिष्ठानचे अध्यक्ष, या कार्यक्रमाचे त्यांनी आयोजन केलं. आणि त्याच्यात आमचा संकल्प होता 105 बॉटलांचा, तर तो पूर्ण झालेला आहे. 105 बॉटल आम्ही रक्तदान करून त्यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आणि हा कार्यक्रम असताना आम्ही नवजन ब्लड बँकेमार्फत हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि प्रत्येक रक्तदात्यास कॉर्डले हेडफोन आम्ही गिफ्ट दिलेला आहे. आणि त्याच्यात ज्या गरजू लोकांना रक्तदान लागणार आहे, तर आम्ही त्यांना ब्लड बँकेला सांगून कन्सेशनमध्ये आम्ही तो उपलब्ध करून देण्यासाठी त्यांच्याशी पहिले चर्चा केलेली आहे. त्याच्यात त्यांनी आम्हाला मान्यता दिलेली आहे. आणि नेत्रालयाच्यामध्ये 22 मोतीबिंदू ऑपरेशन निघालेले आहेत, तर ते उद्या त्यांना नंदुरबार इथं घेऊन जाऊन त्यांचं तिकडे ऑपरेशन होणार आहे. असा कार्यक्रम आहे.
या प्रसंगी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे, एन जी बागुल हायस्कूलचे संस्थाचालक सुनील बागुल, युवा नेते अमित बागुल, मुख्याध्यापक एच एस विस्पुते, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष अरविंद जाधव, तालुका प्रमुख देवेंद्र पाटील, भाजपाचे तालुका उपाध्यक्ष पराग देशमुख, सोनगीरच्या सरपंच रंजना मोरे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.